रोहा तालुक्यातील सामाजिक बांधिलकी जपत गेली 22 वर्षे सातत्याने रक्तदान व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करणाऱ्या रोहा प्रेस क्लब आणि कैलासवासी जनार्दन शेडगे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने काल दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी 23व्या रक्तदान शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले. या शिबिरास महाराष्ट्र राज्य रक्त संकलन परिषद अंतर्गत जिल्हा शासकीय रक्त केंद्र, अलिबाग यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या सामाजिक उपक्रमाला महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी प्रत्यक्ष भेट देत कार्यक्रमाचे कौतुक केले. त्यांच्या समवेत विनोद पाशिलकर, विजय मोरे, राजू जैन, समीर शेडगे, वनश्री शेडगे, रवींद्र चाळके, मयूर दिवेकर, स्वप्नील धनावडे, अहमद दर्जी, बिलाल मोरबेकर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सकाळी 10 ते सायंकाळी 6 या कालावधीत आयोजित केलेल्या या शिबिरात एकूण 114 रक्तपिशव्यांचे संकलन करण्यात आले, तर 100 नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून मार्गदर्शन देण्यात आले. रक्तदानासाठी तरुण वर्ग, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी रक्तदानाचे महत्त्व, सुरक्षितता आणि त्याचे सामाजिक फायदे याबाबत जनजागृती करण्यात आली. या उपक्रमाला रोहेकरांनी दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे आयोजकांत उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी रक्तदान करण्यासाठी आलेल्या रक्तदात्यांना प्रमाणपत्रे, अल्पोपहार आणि भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. शिबिर यशस्वी करण्यासाठी सर्व स्वयंसेवक, डॉक्टरांचे पथक, रक्त केंद्राचे कर्मचारी तसेच सहकार्य करणाऱ्या सहकाऱ्यांचे रोहा प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरिवले यांनी रोहा प्रेस क्लब आणि कैलासवासी जनार्दन शेडगे मित्रमंडळ यांच्या वतीने मनःपूर्वक आभार मानले असून पुढील काळातही असे उपक्रम सातत्याने राबवले जाणार असल्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.